नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर टिफिन जे मी मागवलेले होते ना मीशोवरून, तर तुम्ही म्हटले होते की आधी वापरून बघ आणि मग त्याच्यानंतर मग रिव्ह्यू देशील असं सांगितलं होतं. तर मी वापरून बघितले, बऱ्याच दिवसापासून मुलांना आता देते स्कूलला. तर खूप छान असे टिफिन आहेत आणि पूर्ण मी ओपन करून नंतर दाखवेल तुम्हाला, कारण आता ते पॅक केले गेलेले आहेत आणि तुम्हाला आधी मीशो हॉलच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे मी की ते कसे आहेत असं म्हणून. तीन सेक्शन आहेत त्याच्यामध्ये, भाजी पोळी आणि काहीतरी आपण फरसाण म्हणा किंवा काहीतरी असं पोरांना फ्रूट्स म्हणा काहीतरी देऊ शकतो. तर खूप छान आहे, गळत नाही काही नाही भाजी त्याच्यामधून. तुम्ही ऑर्डर करू शकता, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. आधी मुलांसाठी थोडी फिकी अशी भेंडीची भाजी शेंगदाणे लावून ती केली मी आणि आता सगळ्यांसाठी वरण भातासोबत ही भाजी करते आहे. तर याच्यात मस्तपैकी लसूण, जिरं, राई अशी फोडणी घालून घेतली, हिरवी मिरची परतून घेतली आणि त्याच्यानंतर मग कापलेली भेंडी याच्यामध्ये परतून घेणार आहे मी फोडणीमध्ये. आणि भेंडी ना पूर्ण शिजू देईल अशीच आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ, चटणी, गरम मसाला, काळा मसाला आणि धनेपूड आणि कोथिंबीर असं सगळं टाकून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर एकदा थोडंसं परतून झालं की लगेच आपण तिला गॅसवरून उतरून घ्यायचं आहे. म्हणजे भेंडी ना मीठ वगैरे सगळं टाकण्याच्या आधी आपण पूर्ण शिजून घ्यायची आहे. तर इकडं आता मला वरणाला फोडणी घालून घ्यायची आहे. तर आधी तडका करून घेतला, जिरं, राई, लसूण, टोमॅटो, हिरवी मिरची आणि त्याच्यामध्ये जी डाळ शिजवलेली आहे ना ती डाळ टाकून घेतली. कढीपत्ता काही टाकला गेला नाही आज. तर मस्त छान उकळी येईपर्यंत मस्त गदक पडू द्यायचं आहे पाच एक मिनटं तिला कमी गॅस मंद आचेवर. आणि त्याच्यानंतर मग आहे ना वरणाची चव जी असते ना ती खूप छान लागते. त्याच्यामध्ये टोमॅटोचा, मिरचीचा असा सगळा स्वाद उतरतो आणि खूप भारी टेस्ट मग लागते. आणि वरतून मस्त छानपैकी कोथिंबीर. आज थोडा उशीर झाला मला किचन आवरायला, कारण आहे ना स्वयंपाक झाला, हे ऑफिसला गेले आणि भाजी भा तुम्हाला पा दिस भाज्या दिसत असतील गॅस ओट्यावर, भाज्या घ्यायला बाहेर निघाली तर मैत्रिणीसोबत गप्पा मारत उभी राहून गेली आणि त्याच्यामुळे आता मला अकरा वाजलेले आहेत किचन ओटा वगैरे सगळं आवरण्यासाठी.
पप्पा पप्पांचा जेवणाचा टाईम झालेलाच होता, त्यांना वाढलं आणि मग इकडं म्हटलं चला आता पटापट आहे ना आधी किचन आवरून घेते. भांडे तसे मी लगेचच्या लगेच धुवून घेतले होते बाकीचे सकाळचे. आता काय थोडेसे भांडे किचन ओटा आवरते आणि फक्त घरं झाडायचे आहेत आणि पुसायचे आहेत. मग म्हणजे असं नाही की माझं काम झालं, याच्या व्यतिरिक्त खूप सारे कामं असतात. तुम्ही पण म्हणजे आहेत महिला, बायका, मुली, तुम्हाला माहिती आहे, कारण सगळ्याच गोष्टी आपण व्हिडिओमध्ये नाही घेऊ शकत. खूपच छोटे छोटे कामं बरेचसे असतात. तर तुम्ही पण तुम्हाला पण माहिती की असं नाही की भांडे धुवून झालं, आवरून झालं, पण मग हे मेन कामं आहेत की एक सांगायला की भांडे राहिलेत, कपडे राहिलेत, स्वयंपाक, घरं झाडं पुसायचे वगैरे असं म्हणून. पण बाकीचे दुसरे बरेचसे असे बारीक बारीक कामं खूप सारे राहतातच आपल्याला घरामध्ये. त्याच्यामध्ये सगळ्यांना वाढणं असेल, सगळ्यांचं कोणाला पाणी दे, कोणाला काही दे, कोणाचे कपडे दे, परत आपण म्हणतो मुलांना ट्युशनला सोडायला जा, तिथून आणा आणि त्यांचा अभ्यास घ्या, बऱ्याचशा गोष्टी असतात. तर ठीक आहे, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. मा मी एकटी करते बुवा असं मला म्हणायचं नाही आहे. जेवढ्या आपण सगळ्या महिला आहेत ना, सगळ्यांनाच हे कामं असतातच. आज मी इथून आहे ना कपडे टाकताना बाहेर कुठलंच म्युझिक पण लावणार नाही आहे आणि काही बोलणार पण नाही. तुम्ही फक्त आहे ना शांततेत चिमण्यांचा जो चिवचिवाट आहे ना तो तुम्ही ऐका फक्त.
वाळू पूर्ण लागून जाईल का मग?
मग पट एखादी बस.
तिघी गोण्या लागून जाते.
सिम्बा.
पप्पा इकडे काम चालू आहे आता. इकडं बाहेर आहे ना, ज्या ज्या कुंड्या ठेवल्या होत्या आणि झाडं लावलेली होते ना, ते सगळे तोडून टाकले. इथं लिंबूचं कढीपत्त्याचं झाड होतं आणि तिथं आता सिमेंटची जागा करायची, गाडी लावण्यासाठी. ही वाळू आणलेली आहे, ते तिकडं गाडीवर सिमेंट आणलं का सिमेंट आणलं. ही इकडे वाळू आहे अजून. आणि याच्यात आहे ना,
खत.
याच्यात याच्यात आहे ना खत करण्यासाठी पाठवलं.
Siya. Hi.
Siya इकडं लिस्ट ना तू आता. सिया हो इकडं बघ, इकडं असं कर सगळ्यांना, असं कर.
Tata. Tata Siya.
Siya
Tata.
कोणाला शिया आली? शिया
ओ शिव
काय करते तू?
ओ नाही, तुमच्याकडे नाही यायचं, नाही माझ्याकडे थांबायचं, माझ्याकडे थांबायचं फक्त.
नाही नाही यायचं.
नाही
काय नाही करत ते, काय नाही. चलते का बोर? चलते, चला बोर बोल जाऊ आपण.
जा, नाही माझ्याकडेच येते फक्त.
बाय.
बाय. इथं ना आपले मस्त लिंबू आणि कढीपत्ता असे दोन मोठे मोठे झाडं होते आणि ही आपल्याला तिथं सिमेंट लावायचं म्हणून आहे ना ते झाडं काढावे लागले आपल्याला. आणि तसंच आहे ना मागच्या दारी पेरूचं झाड होतं पहा आपलं, तर त्याची एक क्लिप आहे ना तुमच्यासोबत शेअर करायचीच राहिलेली आहे. लास्ट टाईम जेव्हा पेरू आले तेव्हा आम्ही ते तोडले आणि असं वाटलं मस्त पेरू खाऊ आपण असं म्हणून. पण आहे ना तुम्हाला सांगते का बरं काय माहिती, काही समजलंच नाही की सगळे पेरू सगळ्या पेरूंमध्ये डायरेक्ट आळ्या होत्या आणि त्याच्यामुळे ते काही खाताच आले नाही आपल्याला.
ते झाडाचं परत असं हे वरती येत होते पत्ते, आता येणार नाही का मग सिमेंट लावलं तर?
नंतर आपोआप सोडून
आणि म्हणून मग मग हे म्हटले की एवढं मोठं झाड करतो आपण, वर्षभर पाणी देतो आणि त्याला जर अशा आळ्या येत असल्या तर मग काय फायदा असं म्हणून आहे ना त्यांनी ते झाड तोडलं.
हा, तिथले ते झाडं काढलेत ना.
तर पहा हे किती पेरू आलेले होते आपल्या झाडाला, खूप सारे पेरू होते आणि हे तोडले होते आम्ही सगळे. तोडल्यानंतर ते जेव्हा कापले ना तर सगळ्या पेरूमध्ये डायरेक्टमध्ये एकदम पूर्ण सडका होता आणि सगळ्या आळ्या झालेल्या होत्या. तर त्याचं कारण काय मला समजलं नाही, पण मग यांनी ना डायरेक्ट ते झाडच म्हणजे काढून टाकलं. आता आपल्याकडे पेरूचं झाड काही नाही आहे, बघू नंतर कधी लावतो का. तर हे पा इकडे आहे ना मुंग्यांनी वगैरे असे मध्ये ना होल करून मध्ये जागा केलेली होती आणि वरतून तर पेरू छान दिसत होता, पण आहे ना मधून ते सगळे सडके होते. तर पहा असं थोडंसं मोठे मोठे झाडं आपले तोडले गेले ना, त्याच्यामुळे थोडंसं दुःख झालं मला. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते मी. आवडला तर नक्की शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत आणि कमेंट्ससुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.